त्याच्यामुळे
म्हणजे टेपासारखं काम करतं.
तिला असं असं टाकायचं का कोरडं करून?
हा डेपासारखं आणि
मिक्स करून मिक्स करून.
नाही, असं असं का कोरडं?
हे दोनशे रुपये प्रति किलो आपल्या ह्याच्यामध्ये काय म्हणतात केविके मध्ये विकायला आहे ह्याचं बी.
एवढं तेवढं चालतं.
आता हे एक दहा बाय पाचचा खड्डा दिसेल, ते एक दीड फूट खाली टाकलं, त्याच्यात अं, शेणखत असो, बाकी काय म्हणतात बुरशीनाशक असो, हे टाकून चांगलं हे करून त्याच्यानंतर आपण अं, अं, ते जे बी दिलं आजोल्याचं ते बी टाकायचं. नंतर हे बघा, हे हे असं तयार होतं, वाढत जात आहे.
साधारण किती दिवसामध्ये आपण खाऊ घालू शकतोय <clears throat> टाकल्यानंतर?
हे झाले तयार झाल्याच्या नंतर खाऊ घालू शकतो.
ड्युरेशन काय त्याचा, वेळ काय?
किती टाइम लागतो?
दहा पंधरा दिवस
अं, हे बी टाकल्याच्या नंतर ना एक ते दीड महिना लागतो.
एक ते दीड महिना.
तयार व्हायला.
साईज याची अजून मोठी होती का एवढीच राहते?
याच्यात किती किलो का तयार होईना आता हे?
नाही, साईज एवढीच राहते.
हे किती महिन्याचं आहे?
आता हे टाकल्यावर टाकलेलं काढत नाही. आणि जसं जसं हे केलं, जशी जशी मागणी आली तशी तशी काढतो आपण.
मुळं.
हे आता किती किलो?